नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील सोनवणे आपले Sarvdnya Career Academy स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण इकॉनॉमिक्स कंबाईन गट ब आणि गट ब ची जी पूर्वपरीक्षा झालेली आहे, या कंबाईन गट ब च्या पूर्वपरीक्षेमधील इकॉनॉमिक्सच्या प्रश्नांचे काय बघणार आहोत, ॲनालिसिस बघणार आहोत. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या प्रश्नांकडे जाऊया. माझ्याकडे क्वेश्चन सेट ए होता. या क्वेश्चन सेट ए नुसार आपल्याला आजची काय बघायची आहे, उत्तरं बघायची आहे. बघा, क्वेश्चन सेट ए मध्ये आपल्याला कंबाईन गट ब ला जो पहिला प्रश्न विचारण्यात आलेला होता, जो करंट रिलेटेड प्रश्न आपण म्हणू शकतो की ज्याच्यामध्ये बघा प्रश्न विचारला होता, अटल इनोव्हेशन मिशन हा केंद्र शासनाचा पुढाकार आहे आणि अटल इनोव्हेशन मिशन ही नवनिर्माण आणि उद्योजकता परिसंस्था उभारण्यास कारणीभूत आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, हा जून दोन हजार सोळामध्ये बघा बरं का, दोन हजार सोळामध्ये नीती आयोगाने, म्हणजे भारत सरकारचाच प्रोग्राम होता, बट याचा या प्रोग्राम या प्रोग्रामला रन करण्याचा जो पुढाकार होता तो नीती आयोगाने घेतलेला आहे. म्हणून हा केंद्र शासनाचा पुढाकार होता असं म्हणायला काही चुकीचं नाही, कारण की नीती आयोग ही संस्थाच केंद्र सरकारची आहे, त्यामुळे पहिलं विधान करेक्ट आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट होती की या याचं नावातच ते म्हटलेलं आहे की हे इनोव्हेशन मिशन आहे. सो याच्यामध्ये नवनिर्माण करणे आणि उद्योजकता परिसंस्था उभारण्यास ही संस्था काय आहे, कारणीभूत आहे. म्हणून दोन्हीच्या दोन्ही विधानं काय आहेत, करेक्ट आहे. अ आणि ब हे दोन्हीच्या दोन्ही विधानं काय आहे, करेक्ट आहे. नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया. पुढचा जो प्रश्न घेण्यात आलेला आहे मित्रांनो, तो आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार बावीस तेवीस वरती प्रश्न विचारलेला आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो मित्रांनो की जेव्हा जेव्हा तुम्हाला प्रश्न येणार आहे आर्थिक पाहणी अहवालावरचा, तर तो एक ते दोन वर्ष जुनाच असतो. एक वर्ष रिसेंटचा जो का आर्थिक पाहणी अहवाल असतो त्याच्यावर फारसे प्रश्न आपल्याला पाहायला मिळत नाही. एक वर्ष जुना जो आर्थिक पाहणी अहवाल असतो त्याच्यावरच प्रश्न पाहायला मिळतो. हे तुम्हाला मी प्रत्येक वेळी ॲनालिसिसमध्ये सांगतो. त्यानुसार बघा, आता सुद्धा परीक्षा दोन हजार पंचवीसची आहे, परंतु आर्थिक पाहणी अहवाल बघा कधीचा आहे, दोन हजार बावीस तेवीसचा आहे, म्हणजे जुना आहे. त्यानुसार असं म्हटलेलं आहे की जो मेक इन इंडिया प्रोग्राम होता, तर या प्रोग्रामामध्ये किती कोणकोणत्या उपक्षेत्रांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये टोटल सत्तावीस क्षेत्रांचा समावेश करण्यात आलेला होता. तर त्याच्यापैकी पंधरा, पंधरा आणि बारा, पंधरा हे उद्योगांशी संबंधित होते, उत्पादनाशी संबंधित होते, वस्तू उत्पादन, आणि बारा जे होते तर ते सेवा उपक्रमांशी संबंधित होते. सो हे टोटल बारा आणि पंधरा असे टोटल सत्तावीस क्षेत्रांना काय करण्यात आलेलं होतं, महत्त्व देण्यात आलेलं होतं की ज्यांचा विकास घडवून आणण्याची जबाबदारी या make in India two point zero अंतर्गत देण्यात आलेली होती. तर त्याच्यामध्ये कोणकोणत्या उपक्षेत्रांचा समावेश करण्यात आलेला आहे, तर या चारीच्या चारी पोलाद, व्यायामशाळा, खेळणी आणि मत्स्यपालन या चारीच्या चारी काय उपक्षेत्रांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला होता. सो याचा आन्सर आहे वरीलपैकी सर्व. ओके, टोटल किती क्षेत्र होते, सत्तावीस क्षेत्र होते. पुढे जाऊया, नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया.
पुढे बघा मित्रांनो, केंद्र शासन मान्यताप्राप्त स्टार्टअपमध्ये अखिल भारतीय स्तरावर मार्च दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्र राज्याचा हिस्सा डॅश डॅश टक्के आहे. तर हा जो हिस्सा आहे बघा मित्रांनो, तर हा सतरा टक्के इथं देण्यात आलेला आहे. किती टक्के देण्यात आलेला आहे? सतरा टक्के देण्यात आलेला आहे. आणि जून दोन हजार पंचवीस नुसारचा जर आपण विचार केला, म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस नुसारचा जर आपण विचार केला, बघा बरं का, इथं स्पेसिफिक वर्ष मेन्शन केलेलं होतं मार्च दोन हजार चोवीस, म्हणून मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सतरा टक्के होता. आणि आताचा जर विचार केला मित्रांनो, तर हा जो हिस्सा आहे हा एकोणावीस टक्क्यांपर्यंत वाढलेला आहे. सो आपल्याला मार्च दोन हजार चोवीस विचारलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक किती येणार आहे? पर्याय क्रमांक चार येणार आहे. ओके, पुढे जाऊया. पर्याय क्रमांक किती आहे? चार आहे. पुढे जाऊया. बघा, रिसेंटली मी आपण जेव्हा आता लेक्चर घेत होतो तेव्हा लेक्चरमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की बरेच दिवस झालेले आहे की व्यापारी बँकांवरती प्रश्न पडलेला नाहीये. व्यापारी बँकांचे तुम्हाला बोललो होतो, बँकांच्या राष्ट्रीयकरणावर प्रश्न नाहीये, बँकांच्या संख्येवर प्रश्न पडलेला नाहीये. सो बघा, येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के याच्यावर प्रश्न पडलेला आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, एकोणावीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये खाजगी व्यापारी बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले. तर किती बँका होत्या त्या? चौदा बँका होत्या. हे सगळ्यांना माहिती आहे. सर्वात सोपा प्रश्न होता, सगळ्यांना त्याचं उत्तर माहिती होतं. चौदा रा-, चौदा खाजगी बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं होतं. त्याच्यासाठीचा क्रायटेरिया काय होता की जून, बघा जून एकोणावीसशे एकोणसत्तर पर्यंत ज्या बँकांच्या एकूण ठेवी, बघा बरं का, ज्या बँकांच्या एकूण ठेवी पन्नास कोटींपेक्षा जास्त होत्या, बरोबर, मोर दॅन फिफ्टी करोड, अशाच खाजगी बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात येणार होतं. म्हणून ऑप्शन नंबर किती येणार आहे? चौदा येणार आहे. पुढे बघा, मी तुम्हाला बोललो होतो बँका आणि बँकांची संख्या याबाबत जोड्या लावायला प्रश्न येऊ शकतो, हे मी प्रत्येक वेळी लेक्चरमध्ये बोललेलो होतो आणि यावेळी सुद्धा सेम प्रश्न आलेला आहे. बघा, मी तुम्हाला बोललो होतो की मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मी तुम्हाला बँकांची संख्या सुद्धा लेक्चरमध्ये सांगितलेली होती आणि त्याच्यानुसार आपल्याला माहिती आहे बघा मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील बँकांची संख्या किती आहे? बारा आहे. मी तुम्हाला बोललो होतो या बारामध्ये कोण येतं? एक एस बी आय येते, बरोबर, अकरा नॅशनलाइज बँका येतात, ओके, आणि त्रेचाळीस सॉरी आता अठ्ठावीस आर आर बीज आहेत. किती आर आर बीज आहेत आता सध्या? अठ्ठावीस आर आर बीज आहेत. ओके, म्हणजे रिजनल रुरल बँक्स आहेत. आणि जर रिजनल रुरल बँक्सला जर आपण आपण एक्सक्लूड केलं तर सार्वजनिक क्षेत्रातील बँकांची संख्या होते एक एस बी आय आणि अकरा नॅशनलाइज बँका म्हणजे राष्ट्रीयकृत बँका, अशा टोटल किती होतात? बारा होतात. पुढे बघा, बँकिंग नियमन कायदा जो आहे मित्रांनो हा एकोणावीसशे एकोणपन्नासचा आहे. यानुसार काय करण्यात आलं होतं? आर बी आयला काय करण्यात आलं होतं? बँकांच्या नियमन, बँकांचं नियमन करण्याचा अधिकार देण्यात आलेला होता. ओके, आणि याच्यावर प्रश्न विचारण्याची महत्वाची आता रिसेंटली या कायद्याला काय केलेलं आहे, कारण की या कायद्यामध्ये दोन हजार वीसला काय करण्यात आलेली होती? सुधारणा करण्यात आलेली होती.
बरोबर. आणि सुधारणा झाल्यापासून याच्यावर प्रश्न आलेला नव्हता. सो आता हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, इकॉनॉमिक्समध्ये एक दोन वर्षांपूर्वी किंवा तीन चार वर्षांपूर्वी जे घडलेलं आहे आणि जी महत्त्वाची घडामोडी आहे तिच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पुढे बघा, बँकांचं राष्ट्रीयकरण क-, कशासाठी करले-, करण्यात आलेलं होतं, तर याच्या पाठीमागे एक मोठा सामाजिक उद्देश होता की ज्या अंतर्गत ग्रामीण भागाला सावकाराच्या तावडीतून सोडवायचं होतं, बरोबर. म्हणून हा एक सामाजिक उद्देश होता, म्हणून याचा ऑप्शन क्रमांक किती येणार आहे, एक येणार आहे. त्याच्यानंतर शाखा विस्तार कशासाठी केला जात असतो, तर जास्तीत जास्त ठेवींचं काय झालं पाहिजे, संकलन करता आलं पाहिजे, कलेक्शन करता आल्या पाहिजे, जास्तीत जास्त ठेवी जमा करता आल्या पाहिजे. सो याचा ऑप्शन असणार आहे बघा तीन एक दोन चार, तीन एक दोन चार, तीन एक दोन चार, पर्याय क्रमांक किती येणार आहे, तीन येणार आहे. ओके, सो लक्षात ठेवत चला मित्रांनो, बँका, बँकांची संख्या यांच्यावर सुद्धा प्रश्न ये-, येणार होता. मी तुम्हाला बोललो होतो बँकांचं राष्ट्रीयकरण करून ठेवा, त्याच्यावरही प्रश्न येणार होता. ओके, सो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा आता याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की दोन हजार एकवीस बावीस मध्ये अगेन बघा मित्रांनो, हा जो सर्वे आहे हा दोन हजार एकवीस बावीसचा जो इकॉनॉमिक सर्वे होता, बरोबर बरोबर, हा जो इकॉनॉमिक सर्वे होता या इकॉनॉमिक सर्वेमध्ये ही आकडेवारी देण्यात आलेली होती की ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की भारताने एक विक्रमी पातळी गाठलेली आहे उत्पादनाची. ती कधी गाठलेली होती, दोन हजार एकवीस बावीस मध्ये. आणि किती गाठलेली होतं की भारताने अन्नधान्याचं जे उत्पादन आहे ते जवळजवळ तीनशे पंधरा पॉईंट सात दशलक्ष टन एवढं मोठं उत्पादन भारत सरकारने यावेळी घडवून आणलेलं होतं दोन हजार एकवीस बावीस मध्ये. आणि जर आपण आशिया खंडाचा जर विचार केला मित्रांनो, तर आशिया खंडामध्ये भारताची ज्वारी वगळता तृणधान्याची सर्वाधिक जी उत्पादकता आहे ती इथिओपियापेक्षा सुद्धा कशी होती, जास्त होती. म्हणून हे दोघंच्या दोघं स्टेटमेंट कसे आहेत मित्रांनो, करेक्ट आहेत. म्हणून ऑप्शन नंबर किती येणार आहे, एक आणि बी दोन्हीच्या दोन्ही काय आहे, योग्य आहे. कारण की भारताची ज्या ज्यावेळी इथिओपिया, इथिओपियासोबत तुलना करण्यात आलेली आहे त्या त्यावेळी भारताचं, अ, जे तृणधान्याचं जे उत्पादन आहे हे नेहमीच कसं ठरतं, जास्त ठरतं. सो हे जे स्टेटमेंट देण्यात आले हे अगदी करेक्ट स्टेटमेंट आहे मित्रांनो, याच्यामध्ये चेंज होण्याची शक्यता नाहीये. सो दोन्हीच्या दोन्ही विधान काय आहे, करेक्ट आहे. पुढे जाऊया. सर्व सर्व बघा मित्रांनो, मी ज्यावेळी तुम्हाला सार्वजनिक वित्त चॅप्टर शिकवत होतो त्यावेळी सुद्धा मी तुम्हाला बोललेलो होतो की हे कलम जे काही आहे ते महत्वाचे कलम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे सार्वजनिक वित्त चॅप्टरमध्ये. सो आपण बघितलेलं होतं की कलम एकशे जे बारा आहे मित्रांनो, तर ते ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंटशी संबंधित असतं. ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजे वार्षिक वित्तीय विवरण पत्रक याच्याशी संबंधित असतं. सो कलम एकशे बाराचा पर्याय क्रमांक एक येणार आहे. म्हणजे पुढे बघा, कलम एकशे एक्कावन्न जे देण्यात आलेले आहे, मी तुम्हाला बोललेलो आहे की कलम एकशे अठ्ठेचाळीस ते कलम एकशे एक्कावन्न हे जे आहे याच्यामध्ये भारताचा कॅग येतो, बरोबर, सी जी ए येतो आणि लेखा परीक्षण, बरोबर, यांच्याशी संबंधित आहेत मित्रांनो. सो सर आपल्याला सरळ सरळ दिसतंय की याच्याशी संबंधित आपल्याला लेखापरीक्षण नाव दिसतंय. सो कलम एकशे एकावन्न हे लेखा अहवालाशी संबंधित आहे. ओके, पुढचं बघा कलम दोनशे सदुसष्ट ज्याच्यामध्ये आकस्मिक निधी आस आकस्मिकता निधी म्हटलेलं आहे, ज्याला कंटिन्जन्सी फंड म्हटलं जातं. आपण बघितलं होतं की भारताचे भारताच्या तिजोरीचे तीन फंड होते, बरोबर. एक म्हणजे काय होता, कन्सॉलिडेटेड फंड होता, एक होता कन्सॉलिडेटेड फंड ज्याला आपण संचित निधी म्हणतो, ज्याचा कलम आहे दोनशे सहासष्ट एक होता. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं पब्लिक अकाउंट बघितलेलं होतं, पब्लिक अकाउंटचं कलम आहे दोनशे सहासष्ट दोन बघितलेलं होतं. आणि कंटिन्जन्सी फंड म्हणजे आकस्मिक निधी जो होता, बरोबर, तर आकस्मिक निधीचं कलम आहे दोनशे सदुसष्ट. ओके, सो मी तुम्हाला बोललेलो होतो. आणि कलम दोनशे ऐंशी हा कोणता आहे, वित्त आयोगाचा आहे, फायनान्स कमिशन. हे सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती होतं. दोनशे ऐंशी हे वित्त आयोगाचं एक कलम एकशे बारा आहे ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंटशी संबंधित होतं. कन्फ्युजन होण्याचं रिझन फक्त एकशे एकावन्न दोनशे सदुसष्ट होतं, ते पण मी तुम्हाला क्लिअर करून दिलेलं आहे. सत्तावीस क्रमांकाचं ऑप्शन येणार आहे एक दोन तीन चार, एक दोन तीन चारचा पर्याय क्रमांक आहे दोन. ओके, पुढे जाऊया. अठ्ठावीसवा प्रश्न बघा, त्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे की भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे आर्थिक समावेशन कळफलक म्हणजे डॅशबोर्ड अंतर्दृष्टी, बरोबर, दृष्टी यामध्ये डॅश डॅशमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, हा आर्थिक समावेशन कुठपर्यंत झालेला आहे हे बघण्यासाठीचा हा एक डॅशबोर्ड आहे की जो भारताच्या आर बी आयने सुरू केलेला आहे, ज्याचं नाव आहे अंतर्दृष्टी. आणि हा सुरू करण्यात आलेला आहे जून दोन हजार चोवीस सॉरी जून दोन हजार तेवीस मध्ये सुरू करण्यात आलेला आहे. ओके, सो लक्षात ठेवायचा आहे, पर्याय क्रमांक याचा किती येणार आहे, तीन येणार आहे. पुढे बघा, आयोगाचा सर्वात जास्त आवडता टॉपिक तो म्हणजे काय आहे, सार्वजनिक वित्त. आणि मी तुम्हाला बोललो होतो सार्वजनिक वित्तामध्ये तुम्हाला तुटीच्या संकल्पनांवर शंभर टक्के एक प्रश्न पाहायला मिळणार म्हणजे मिळणारच आहे. आणि यावेळी सुद्धा भारत आपल्या एम पी एस सी आयोगाने राजकोषीय तुटीलाच प्राधान्य दिलेलं आहे, कारण की हीच भारत सरकारची सर्वात मोठी काय असते, तूट असते आणि भारत सर्व सरकारची सर्वात मोठी डोकेदुखी असते. सो याच्यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे की सरकारची राजकोषीय तूट म्हणजे काय आहे, तर आपण पहिले जर आपण खालच्या दोन ऑप्शनचा जर विचार केला मित्रांनो, तर बघा महसुली खर्च व महसुली उत्पन्न याच्यातला फरक म्हणजे ही कोणती तूट असते रे मित्रांनो, महसुली तूट असते. ही कोणती तूट असते, महसुली तूट असते. म्हणून पर्याय क्रमांक सी तर येणार नाहीये, बरोबर, पर्याय क्रमांक सी येणार नाही. पुढे म्हटलेलं भांडवली खर्च व महसुली उत्पन्न याच्यातील फरक, अशी काही तूटच नसते मित्रांनो. सो पर्याय क्रमांक बी पण चुकीचा झालेला आहे. म्हणजे बघा पर्याय क्रमांक बी चुकीचा आहे, सी चुकीचा आहे, मग झालं आपलं उत्तर, कारण की याच्यामध्ये आपल्याला म्हटलेलं आहे की यापैकी नाही असा तर ऑप्शन नाही आहे, कारण की इथं ऑप्शन नंबर एक आहे की याच्यामध्ये म्हटलेलं आहे सरकारी कर्जे वगळता सरकारचं एकूण खर्च आणि सरकारचं एकूण प्राप्ती याच्यामधला जो फरक असतो मित्रांनो, त्या फरकालाच काय म्हटलं जात असतं, राजकोषीय तूट म्हटली जाते. पर्याय फक्त ए बरोबर आहे, बी आणि सी काय आहे, चुकीचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक किती येणार आहे, एक करेक्ट येणार आहे. ओके, मी नेहमी सांगतो ही तूट लक्षात घ्या मित्रांनो, ही राजकोषीय तूट सरकारची सर्वात मोठी डोकेदुखी आहे. सो याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न एक्झामला आतापर्यंत पाहायला मिळत आहे. पुढे जाऊया. पुढच्या प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे की खालीलपैकी कोणती भारत सरकारच्या रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाची संख्यात्मक साधने आहे. मी तुम्हाला अगोदरच बोललो होतो मित्रांनो, आत्ताच रिसेंटली आपलं जे लेक्चर झालेलं होतं बँकिंग चॅप्टरवरचं, आरबीआयवरचं, त्याच्यामध्येच मी तुम्हाला संख्यात्मक साधने क्लिअर केलेली होती की संख्यात्मक साधनांमध्ये दोन प्रकारची साधने येतात, एक म्हणजे प्रत्यक्ष साधन येतं आणि एक म्हणजे कोणतं साधन येतं, अप्रत्यक्ष साधन येतं. ओके, प्रत्यक्ष साधनामध्ये सी आर आर येतो आणि एस एल आर येतो, तर अप्रत्यक्ष साधनांमध्ये बँक रेट येतो, रेपो रेट येतो, रिव्हर्स रेपो रेट येतो, स्टँडिंग डिपॉझिट फॅसिलिटी येतं, marginal standing marginal standing facility येतं, ओपन मार्केट ऑपरेशन येतं आणि मार्केट स्टॅबिलायझेशन स्कीम येते. सो ही होती भारत सरकारची आरबीआयच्या कोणती साधने होती, संख्यात्मक साधने होती. आणि या संख्यात्मक साधनांमध्ये आपल्याला विचारलेलं की कोणती संख्यात्मक साधने आहेत. सो याच्यामध्ये आपल्याला इथं रेपो दर दिसतोय, काय दिसतोय, रेपो दर दिसतोय आणि इथं काय दिसतंय, खुल्या बाजारातील खरेदी विक्री म्हणजे ओपन मार्केट ऑपरेशन. हे दोन ऑप्शन तर आपल्याला याच्या संख्यात्मक साधनांमधले दिसते, परंतु त्याच्यामध्ये पत अधिकृतता योजना, ज्याला काय म्हटलं गेलेलं आहे बघा, क्रेडिट ऑथरायझेशन स्कीम, इथं तुम्हाला कुठे याचं नाव दिसतंय का मित्रांनो, क्रेडिट ऑथरायझेशन स्कीमचं दिसत नाहीये, सो सी ऑप्शन येणार नाहीये. पुढे म्हटलेलं आहे विशिष्ट प्रकारच्या अग्रिमांवर भेदभावपूर्ण व्याज आकारले जाते, तर हे गुणात्मक साधन आहे. हे कोणतं साधन आहे, गुणात्मक साधन आहे, जेणेकरून आरबीआय काय करते, या गुणात्मक साधनाचा वापर करून ज्या क्षेत्राला जास्तीत जास्त कर्जाची गरज आहे, बरोबर, अशा क्षेत्राकडे कर्ज पुरवठा वळविण्यासाठी गुणात्मक साधनांचा वापर केला जातो. म्हणून अनावश्यक क्षेत्रांना आरबीआय कडून जो कर्ज पुरवठा केला जातो त्यासाठी व्याजदर जास्त ठेवला जातो आणि आवश्यक उत्पादक क्षेत्रांसाठी आरबीआय कडून कर्जांसाठी जो कर्ज पुरवठा केला जातो उत्पादक क्षेत्रांना, त्याच्यावरचा जो व्याजदर असतो तो कमीत कमी ठेवला जातो. म्हणून याला इथं म्हटलं गेलेलं आहे की भेदभावपूर्ण व्याज आकारलं जाणं, भेदभाव करणं, कर्ज वाटलं जातंय पण यातला व्याज देताना काय केला जातोय, भेदभाव केला जातोय. उत्पादक क्षेत्राला कमी दराने तर अनुत्पादक क्षेत्राला जास्त दराने. हे झालं गुणात्मक साधन. सो ए पण ऑप्शन येणार नाही, ऑप्शन नंबर फक्त बी आणि डी येणार आहे, म्हणजे बी आणि डी वाला ऑप्शन किती आहे, पर्याय क्रमांक तीन करेक्ट आहे. तीसचं ऑप्शन किती येणार आहे, तीन येणार आहे. पुढे जाऊया.
खालीलपैकी कोणती लेखापालनाची तत्वे आहेत? तर बघा मित्रांनो, एक आपण एक कॉमन सेन्सने आपण हा प्रश्न सोडवू शकत होतो की जर आपल्याला लेखापालन, आता हे अकरावी बारावीच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकात दिलेलं आहे, हा प्रश्न जसाच्या तसा उचललेला आहे. तर आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, याची जी उत्तरं येणार आहे ही वरीलपैकी सर्व येणार आहे. जरी आपल्याला माहिती नसलं तरी आपल्याला माहिती आहे मित्रांनो की ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीये त्यामध्ये जर आपल्याला माहिती असेल की वरीलपैकी सर्व, जर चारीच्या चारी ऑप्शन जर आपल्याला दिसत असेल तर नव्वद, आता फॉर एक्झाम्पल याचं जर मला उत्तर माहिती नसतं तर मी तुक्का तरी लावला असता, कारण की मला माहिती आहे की मला याच्यातलं काहीच माहीत नाहीये, काहीच माहीत नसेल पण इथं दिलेलं आहे की सर्व तत्वच दिसत आहे आणि याच्यामध्ये एक ऑप्शन दिसतोय की ए बी दिसतोय, ए बी डी दिसतोय, सी डी दिसतोय, बरोबर, आणि इथं वरीलपैकी सर्व दिसतोय. तर एक अप्रॉक्सिमेट आपण तुक्का जरी मारला असता वरीलपैकी सर्व तरी आपलं उत्तर काय आलेलं असतं, करेक्ट आलेलं असतं. हे चारीच्या चारी लेखापालनाची काय आहेत, महत्वाची तत्वे आहेत. ओके, पुढे जाऊया, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढे बघा, छापील पैशाचा वापर करून सरकार जेव्हा आपल्या अंदाजपत्रकातील, म्हणजेच आपल्या अंदाजपत्रकातील म्हणजे बजेटरी डेफिसिट, बरोबर, बजेटमध्ये जी राजकोषीय तूट निर्माण केलेली आहे, कोणती तूट, राजकोषीय तूट जी निर्माण केलेली आहे, ही राजकोषीय तूट भरून काढण्यासाठी जेव्हा सरकार छापील पैशांचा वापर करतो, म्हणजे भारत सरकार नवीन नोटांची निर्मिती करून जेव्हा ही राजकोषीय तूट भरून काढतो तर तेव्हा काय होणार आहे मित्रांनो, जास्तीत जास्त नोटा छापल्या गेल्याने जास्तीत जास्त अर्थव्यवस्थेमधील पैशांचा पुरवठा वाढून, बरोबर, अनावश्यक अर्थव्यवस्थेमधील मागणी वाढून जाते, पुरवठा तेवढा लगेचच वाढू शकत नाही, म्हणून अल्प कालावधीमध्ये मागणी जास्त पुरवठा कमी अशी परिस्थिती निर्माण होऊन देशामध्ये काय निर्माण होते, चलनवाढ निर्माण होते. म्हणून चलनवाढ निर्माण होऊ शकते किंवा चलनवाढ वाढू शकते. ओके, हाच याचा काय आहे, करेक्ट ऑप्शन आहे. पुढे जाऊया, तेहतीसव्या प्रश्नाचं उत-, उत्तर बघा. बघा काय म्हटलेलं आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये म्हटलेलं आहे की खालीलपैकी कोणते कोणती वैशिष्ट्ये करदेय क्षमता तत्वाची आहेत. करदेय क्षमता तत्व म्हणजे काय आहे रे मित्रांनो, की प्रत्येक व्यक्तीने, बघा बरं का, हे ॲडम स्मिथचं तत्व आहे की ॲडम स्मिथच्या म्हणण्यानुसार असं आहे की प्रत्येक व्यक्ती जो उत्पन्न कमवत आहे तो कितीही कमवू दे, त्याने त्याच्या उत्पन्नाचा थोडा तरी हिस्सा सरकारला कराच्या स्वरूपात दिला गेला पाहिजे. मग त्याच्या म्हणण्यानुसार असं होतं की जो जास्त उत्पन्न कमवतोय त्याने जास्तीत जास्त कर द्या, जो कमी उत्पन्न कमवतोय त्याने कमी कर द्या, बरोबर, पण त्याने थोडा तरी कर दिला पाहिजे. हा इथं एक महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु इथं काय म्हटलेलं आहे की पहिलं उत-, उत्तर बघा, पहिला प्रश्न बघा, स्टेटमेंट बघा, उच्च उत्पन्न मिळविणारे आणि श्रीमंत व्यक्तींना अधिक आयकर भरावा. हे करेक्ट स्टेटमेंट आहे. हे स्टेटमेंट काय आहे? अगदी करेक्ट आहे. परंतु इथं काय म्हटलेलं आहे की कमी उत्पन्न मिळवणारे म्हणजे जे कमी उत्पन्न प्राप्त करतायत आणि गरीब लोकांना आयकरातून काय देण्यात यावी? सूट देण्यात यावी. बघा मित्रांनो, भारतामध्ये आयकरामध्ये सूट कोणालाच देण्यात आलेली नाहीये. सूट म्हणजे काय म्हटलेलं आहे इथं की ज्याचं बघा आपल्या भारतामध्ये कर भरण्याची क्षमता म्हटलेलं आहे. कर भरण्याची क्षमता बघा ना आपल्या भारतामध्ये किती आहे रे? आताचा जर विचार केला आपण चार लाखांपासून पुढं आहे, म्हणजे शून्य ते चार लाखांपर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याला कर भरण्याची गरज नाहीये, बरोबर. चार लाखापासून पुढं ज्याचं उत्पन्न आहे त्यानेच कर भरला गेला पाहिजे. असं जर बघितलं मित्रांनो तर याच्यामध्ये असं म्हटलं की कमी उत्पन्न मिळवणारे, मग आता कमी उत्पन्न म्हणजे इथे स्पेसिफिक मर्यादा दिलेली आहे का? नाही दिलेली आहे. म्हणून हे स्टेटमेंट काय होऊ शकतं? चुकीचं होऊ शकतं, चुकीचं होऊ शकतं. सो पर्याय क्रमांक याचा काय येऊ शकतो? फक्त एक बरोबर येऊ शकतो. परंतु आता आयोगानुसार घेऊया आपण की आयोग काय उत्तर देऊ शकतं. आपल्यानुसार तर पर्याय क्रमांक एच बरोबर आहे. दुसरं पर्याय क्रमांक इथं चुकीचा आहे, कारण की इथं आपल्याला घ्यायचं आहे की प्रत्येकाने थोडा तरी कर भरला पाहिजे. मग ज्याचं उत्पन्न कमी त्याने कमी कर भरावा, ज्याचं उत्पन्न जास्त त्याने जास्त कर भरावा. ही संकल्पना याच्या पाठीमागं आहे. परंतु आता बघूया आयोग आयकरातून सूट देणं याचा अर्थ काय लावते आणि त्यानुसार आयोग अ आणि ब दोन्ही बरोबर देते की फक्त अ बरोबर देते, हे आपण आयोगावर डिपेंड ठेवूया. या प्रश्नाला आपण थोडंसं हॅशटॅग करून ठेवूया, बरोबर. पण याचं उत्तर शक्यतो फक्त ए बरोबर यायला हवं, पण आता आपण आयोगानुसार जाऊया. ठीक आहे, आयोगाची आन्सर की सांगेलच आपल्याला काय करेक्ट उत्तर आहे. पुढे जाऊया. चौतीसवा प्रश्न की भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, सगळे जणांनी करंट अफेअर करून गेलेले आहेत. कोण आहेत? नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगडिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे कोण आहेत? अध्यक्ष आहेत. ओके, पुढे जाऊया. बघा आता इथं काय म्हटलेलं आहे बघा मित्रांनो की भारतीय रिझर्व्ह बँकेने डिसेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णव मध्ये काय करण्यात आलं होतं? कृषी कर्जांवरील एक उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली होती आणि या समितीचे अध्यक्ष होते मित्रांनो श्री आर व्ही गुप्ता, बरोबर. सो हे दोघांच्या दोघं स्टेटमेंट काय आहेत? करेक्ट आहे, बरोबर. आणि आपल्याला काय विचारलं होतं? कोणती विधाने योग्य आहेत? योग्य विधान कोणतं आहे? अ आणि ब दोन्ही विधाने काय आहेत? करेक्ट आहेत. हे याचं उत्तर असणार आहे. आणि याचा लास्ट करंट अफेअरचं करंट रिलेटेड जो काही प्रश्न देण्यात आलेला आहे दोन हजार चोवीस पंचवीसचा, तर दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये बघा बरं का, दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये भारत सरकारने काय केलेलं होतं की भारताचा जो जी डी पी आहे तर जी डी पीच्या वाढीसह भारताचा विकास मजबूत राहील आणि वाढीच्या मार्गावर सुरू राहण्याचा अंदाज आहे. तर इथं पर्सेंटेज विचारलेलं आहे की भारताच्या आर्थिक वाढीचा दर किती असला, किती दर ठरवण्यात आलेला आहे दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये? तर हा लक्ष ठरवण्यात आलेला आहे सहा पॉईंट पाच टक्के ठरवण्यात आलेला आहे. या अगोदर तो किती होता रे मित्रांनो? साडेसात टक्के होता. मागच्या वर्षी साडेसात टक्के होता, तो आता यावेळी कमी करून किती करण्यात आलेला आहे? सहा पॉईंट पाच टक्के करण्यात आलेला आहे. सो एवढी छत्तीस प्रश्न होते मित्रांनो इकॉनॉमिक्सशी रिलेटेड. ओके, इकॉनॉमिक्सशी रिलेटेड एवढे आपले टोटल प्रश्न होते आणि यांचं हे अनालिसिस होतं. सो आता आपण आपण बोललो होतो मी तुम्हाला की गट क ची पूर्वपरीक्षा झाल्यानंतर आपण कंबाईन गट ब आणि गट क पूर्व तसेच मुख्य परीक्षेची बॅच लॉन्च करतोय. त्यानंतर आपण राज्यसेवा पूर्व आणि राज्यसेवा मुख्य या दोन्ही परीक्षांसाठी सुद्धा आपण सेपरेट बॅच लॉन्च करणार आहोत. एन सी आर टीची मराठीतली पहिली बॅच आपण लॉन्च करतोय मित्रांनो. ती बॅच सुद्धा आपली कंबाईन गट क चा दोन अकरा जानेवारीचा पेपर झाल्यानंतर या तिघच्या तिघ बॅचेस आपल्या सुरू होणार आहे. सो ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी त्यांनी आपल्या या व्हॉट्सअप नंबरला कॉल करायचा आहे. ओके, सो याच्यामध्ये आपली N C R T Marathi batch economics बरं का, मराठी बॅच असणार आहे हे, जी तुम्हाला यू पी एस सी आणि एम पी एस सी प्रीसाठी, U P S C M P S C मेन्ससाठी आपण सेपरेट बॅच लॉन्च करणार आहोत. ओके, आणि कंबाईन गट ब आणि गट क प्री प्लस मेन्स ही सुद्धा बॅच आपण लॉन्च करणार आहोत. सो या बॅचेस बारा जानेवारीपासून आपल्या स्टार्ट होत आहे. बारा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आपल्या या बॅच लॉन्च होत आहे. सो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि ऑथेंटिकेट डेटा मी तुम्हाला याची पी डी एफसुद्धा शेअर करणार आहे की ज्याच्यामध्ये ऑफिशियल सोर्ससुद्धा मेन्शन केलेला असणार आहे. ओके, की ज्याच्यानुसार जर तुम्हाला एखाद्या क्वेश्चनवर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्याचासुद्धा ऑफिशियल सोर्स त्या प्रश्नाच्या ॲनालिसिसच्या खाली मी दिलेला असणार आहे. याची लवकरात लवकर संध्याकाळपर्यंत पी डी एफ रेडी करून तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आज पॉसिबल झालं नाही तर उद्या शंभर टक्के तुम्हाला पी डी एफ मिळेल. धन्यवाद मित्रांनो.